श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ मी बनवते की आपल्याला संकल्प कसा करायचा आहे या विषयावर. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की मागच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक मांडी पारायण आपण कसं करू शकतो याबद्दल मी माहिती शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओ वरती जाऊन तो व्हिडिओ सुद्धा बघू शकताय. तर अर्थात तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला प्रश्न पडणार आहे की आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायणाला जेव्हा सुरुवात करणार तर त्यासाठी आपण सर्वप्रथम संकल्प कसा करायचा आहे. संकल्प म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे आपण लहानपणी खूप अशा गोष्टींचा संकल्प केलेला असतो. आपण शाळेत असताना आपण ठरवलेला असतं, छोट्या छोट्या गोष्टींचा संकल्प केलेला असतो की आज मी शाळेचा खाडे करणार नाही एक सुद्धा, त्याचबरोबर मी आजपासून चांगला अभ्यास करणार, त्याचबरोबर मी चांगली शिस्त लावणार, अशा प्रकारचे खूप छोटे छोटे आपण संकल्प केलेला असतात. म्हणजेच काय, आपण स्वतःशी कमिटेड असतो, तर निर्धार करत असतो आपण स्वतःशी, तर याला आपण संकल्प करणं असं म्हणतो. तर आपण आध्यात्मिक गोष्टींमध्ये संकल्प करणं म्हणजे काय, आपल्याला देवांच्या समोर तो शब्द द्यायचा असतो की मी आजपासून या या गोष्टीला, या या सेवेला सुरुवात करणार आहे. तर अर्थात तुमचा आशीर्वाद, मला आशीर्वादाची गरज आहे, कारण की ती गोष्ट आपण पूर्णत्वास नेण्यासाठी आपण विनंती करत असतो. तर याला आपण संकल्प करणं असं म्हणतो. संकल्प म्हणजे काय हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. तर आता मी सांगते की संकल्प आपण कोणकोणत्या गोष्टीसाठी करू शकतो. तर तारक मंत्राचं अनुष्ठान असो किंवा आपण स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत असो किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत असो किंवा संकष्टी चतुर्थी साठी आपण सुरुवात करणार असो, तर त्याला सुद्धा आपल्याला संकल्प करायचा असतो. तर आपण बघितलं की आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा असते तेव्हा सुद्धा ते गुरुजी असतात, ते जे बसलेले कपल असतात तर त्यांना आधी संकल्प करायला लावतात. तर आता तुम्हाला समजलं असेल की संकल्प म्हणजे काय, संकल्प कोणकोणत्या गोष्टीसाठी करायचा असतो. आणि आता मी सांगते की संकल्प आपल्याला करायचा कसा आहे. तर खूप सोपा आहे, तुम्ही लक्ष देऊन नक्की बघितलं तर तुम्हाला एक सुद्धा प्रश्न पडणार नाही. तुम्ही घरात बसून संकल्प करू शकताय. तुम्हाला एक एक्झाम्पल देते की मला चांगली नोकरी मिळण्यासाठी मी संकल्प करणार आहे स्वामींच्या समोर बसून, कारण अर्थात मला स्वामींचे 11 गुरुवारचे व्रताला सुरुवात करायची आहे, म्हणून मी स्वामींच्या समोर बसून संकल्प करणार आहे मला चांगली नोकरी मिळण्यासाठी. ओके, तर मी संकल्प करणार कसा, तर त्यासाठी मला लागणार आहे 4 ते 5 वस्तू ज्या आपल्या घरामध्येच अवेलेबल आहेत. तर आपल्याला लागणार आहे एक वाटी, एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट लागणार आहे आपल्याला तांदूळ म्हणजेच अक्षता लागणार आहे. तिसरी गोष्ट आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. चौथी गोष्ट आपल्याला फूल लागणार आहे, कोणतंही एक फूल तुम्ही घेऊ शकताय, एकच लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक रिकामी डिश, जे आपण संकल्प करणार आहे तर ते हातातलं पाणी आहे संकल्पाचं, ते आपण रिकाम्या डिश मध्ये सोडायचं आहे, त्यासाठी आपल्याला डिश लागणार आहे. तर या छोट्या वस्तू आपल्याला लागणार आहेत गोष्टी. तर आता मी सांगते संकल्प सोडायचा कसा. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की आपल्याला संकल्प करायचा असतो तेव्हा आपल्याला गोत्र माहिती पाहिजे असतं. तर ते गोत्र जर तुम्हाला माहिती नसेल तर आपण काश्यप गोत्र घेतलं तरी चालतं. म्हणजे काय, तर गोत्र माहिती नसेल तर काश्यप हा शब्द आपल्याला तिथे वापरायचा आहे. तर आता मी सांगते की संकल्प मला नोकरी लागावी यासाठी कसं करणार आहे. तर अर्थात स्वामींचे गुरुवार आहेत तर मी स्वामींच्या समोर बसणार आहे, धूप दीप अगरबत्ती लावून स्वामींना प्रार्थना करणार आहे, नमस्कार करणार आहे. आणि आता मी संकल्प सोडते. तर मी आधी ते वाटीमध्ये जे पाणी घेतलं आहे ते मी एक चमचा पाणी माझ्या हातात घेणार, डाव्या हाताने उजव्या हातामध्ये ते पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे पाणी घेऊन ओम केशवाय नमः असं म्हणायचं आहे, हातात डोळे बंद करून, आणि ते पाणी आपल्याला प्यायचं आहे म्हणून. त्यानंतर आपल्याला दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे एक चमचा आणि ओम माधवाय नमः असं बोलून ते पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. तिसऱ्यांदा एक चमचा पाणी घ्यायचं आणि ओम नारायणाय नमः असं म्हणून ते पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. तर या कृतीला आपण आचमन करणं असं म्हणतो. संकल्पाची पहिली पायरी म्हणजे आचमन करणं. तर आचमन आपण 3 वेळा पाणी घ्यायचं आहे हातामध्ये आणि हे मंत्र म्हणायचे आहे ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः आणि ओम नारायणाय नमः. अशा प्रकारे 3 वेळा आपण मंत्र म्हणायचा आणि ते पाणी आपण ग्रहण करायचंय. तर आता आपल्याला चौथ्या वेळेस पाणी घ्यायचं हातामध्ये आणि 2 चमचे पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे हळदी कुंकू. त्यानंतर आपण चिमूटभर ते ज्या अक्षता घेतल्या आहेत त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि एक फुल आहे ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी 11 गुरुवारचं व्रत करणार आहे चांगली नोकरी लागण्यासाठी, तर मी म्हणणार कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते, तुम्ही लक्ष देऊन नक्की बघा. तर या सर्व गोष्टी मी हातामध्ये घेतल्यात आणि आता मी स्वामींना म्हणते, स्वामी महाराज, मी पूजा काश्यप गोत्राची आणि मी आज 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करणार आहे. कारण की हे व्रत मी यासाठी करते की मला चांगली नोकरी लागावी. तर यासाठी मी 11 गुरुवारचं व्रत तुमच्या साक्षीने करणार आहे. तर अर्थात तुमचा मला आशीर्वाद लागू द्या. ही गोष्ट पूर्णत्वास नेण्यासाठी तुमचा मला आशीर्वाद लागू द्या. आणि असं म्हणून आपल्याला जे हातातलं पाणी आहे सर्व गोष्टी ते त्या रिकाम्या डिशमध्ये असे सोडायचे आहे. आणि नंतर आपण परत अजून एकदा 2 चमचे पाणी घेऊन हातावर, अर्थात ते तांदूळ चिटकलेले असणार आपल्याला, तर हे सगळं आपल्याला साफ करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. खूप छोटीशी कृती आहे. तर कोणतीही सेवा करण्याच्या आधी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर संकल्प याच प्रकारे करायचा आहे, वेगळं काही नाही. तर अशा प्रकारे संकल्प करू शकतो. तर आता हे झालं तुम्हाला संकल्प करणं कसं हे मी दाखवलं. आता मी कोणती सेवा केली तर 11 गुरुवारचं व्रत करण्याची सेवा केलेली आहे, सेवेला सुरुवात केलेली आहे. हा आहे पहिला गुरुवार. तर मी हे संकल्प आहे तो पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. दर गुरुवारी आपल्याला हे करण्याची गरज नाही, संकल्प एकदाच करायचा असतो सुरुवातीलाच. आणि नाहीतर आपण दर गुरुवारी करू तर असं नाही करायचं, एकदाच आपल्याला संकल्प करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण संकल्प करू शकतो. तर तुम्हाला समजलं असेल की संकल्प म्हणजे काय, संकल्प आपण कोणकोणत्या गोष्टीसाठी करू शकतो आणि संकल्प आपण कसा करायचा आहे, या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. तर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. मी तुम्हाला नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितल्याबद्दल.